नमस्कार, मी अश्विनी. आज मस्त असं बनवते लोखंडी तव्यामध्ये कांदे पोहे. तर लोखंडी तव्यातले पोहे ना खूप छान असे लागतात. तर कांदे पोहे करायसाठी कांदा चिरून घेतलाय, मिरची चिरून घेतली, त्याचप्रमाणे पोहे स्वच्छ करून चाळणीमध्ये स्वच्छ धुवून तसेच नितळत ठेवलेत. आता आपण फोडणी करून घेऊया. तर यासाठी मी तव्यामध्ये तेल घालून घेतलं. तेल गरम झालं की त्यामध्ये शेंगदाणे छान असे तळून घेतले. त्याच्यामध्येच जिरं, मोहरी याची फोडणी घालून घेतली आहे आणि चिरून घेतलेला कांदा, मिरची आणि कढीपत्ता छान असा या तेलामध्ये खमंग होईपर्यंत परतून घेतला. चाळणीतले पोहे हाताने एकसारखे मोकळे करायचे आणि ते सुद्धा आपण या कढई तव्यामध्ये घालून घ्यायचे आणि एकसारखं ढवळत याला परतून घ्यायचं. यामध्ये हळद घालायची, मीठ घालायचं आणि छान असे कांदे पोहे परतले जातात. तर आता आपण छान मस्त असे हे कांदे पोहे परतून घेऊया. याला मी आज वाफ काढणार नाही आहे, कारण की मला थोडे ना कडक असे कांदे पोहे क करायचे होते, त्यामुळे आज वाफ नाही दिलेली. असेच मोकळे असे तव्यामध्ये परतून घेतलेत आणि पोहे पहा इतके छान असे होत, मोकळे सुटसुटीत होतात. आणि कधी कधी असे ना खाली करप जी असते ना ती खायला खूप वेगळी मजा येते. तर आता याच्यावरती आपण ओल्या नारळाचा चव घालून घ्यायचा आणि कोथिंबीर आणि लिंबूसुद्धा पिळून घ्यायचं आहे. हे पोहे ना आपण तव्यावरचे चुलीवर जेव्हा करतो ना तर त्याची चव अगदी म्हणजे भन्नाट अशी लागते. म्हणजे ते करप करपताना खाली ते खायला खूप मजा येते. म्हणून मला हे थोडे करप करपवायचे होते आणि ती जी करप असते ना ती खायची होती, यासाठी आज मी तव्यामध्ये पोहे केलेत. आणि पोहे कसेही करा ते खूपच छान लागतात. म्हणजे तुम्ही ओल्या नारळाचा चव घाला अथवा नका घालू, लिंबू घाला अथवा नका घालू, छान होतात.